शनिवारी अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व ध्वजारोहण सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता तथा माजी सरपंच साहेबराव जाधव तात्या यांच्या शुभ हस्ते करून उपसरपंच सूरजभैया पाटील यांनी दिलेल्या जिम साहित्यासह व्यायामशाळेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी समाज कल्याण सभापती ॲडव्होकेट TN Kamble हे होते, तर प्रमुख उपस्थितीत सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरजभैया पाटील, माजी व्हाईस चेअरमन गोविंद अण्णा कापसे, शिवसेनेचे नेते सिद्धेश्वर औरादे, पत्रकार गणेश माने यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सायंकाळी शहरातील मुख्य रस्त्यावरून साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डीजेच्या गाण्यावर मुलींनी चांगलाच ठेका धरल्याचे पाहावयास मिळाले. हा जयंती उत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नवनाथ वाघमारे, उपाध्यक्ष अजय कसबे, सचिव विनोद वाघमारे, सहसचिव ऋषिकेश कारभारी, कोषाध्यक्ष खंडू कांबळे, सहकोषाध्यक्ष तानाजी वाघमारे यांच्यासह जयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. तर पोलीस जमादार बाळासाहेब साळवे यांच्या ताफ्याने चोख बंदोबस्त ठेवला होता. SDnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.